नमस्कार मंडळी, मी अनिता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे aagri king. आज आहे संडे, हॉटेलला घ्यायची मच्छी, त्यासाठी मी चालली panvel कोळीवाड्याला.
हाय गाईज, आम्ही आलेलो मच्छी घ्यायला. तुम्हाला लागली भूक म्हणून इथे करंजाड्याला आलो आम्ही KFC ला बर्गर खायला.
बर्गर खाण्यासाठी. आम्ही खाऊ आता बर्गर आणि जाऊ रेसिपी बनवायला. मम्मी, आज काय काय मच्छी आणली तुम्ही?
मी आणले कोलबी आणले आपल्याला. हे बघ कोलंबी किती आणले, मस्त फ्रेश फ्रेश भरपूर कोलंबी घेऊन आलेली आहे. मी आणले दुसरा पापलेट, बघ कसे मोठे मोठे पापलेट आणलेले आहेत. आणि हे बांगडा मच्छी,
सुरमई फ्राय.
सुरमई, हे बांगडे मोठे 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 बांगडे. आणि याच्यात आहे सुरमई, बघ पीस किती मोठे मोठे आहेत. तरी आपण इथं आपल्या थालीत देतो एवढे मोठे मोठे पीस.
सुरमईची साईज बघू शकता तुम्ही. panvel uran naka fish market मधून आणलेली आहे सुरमई.
सुरमई एकदम बिग साईज आहे.
कोळंबी. यो मासा आहे, याला काय बोलतात?
मस्त आहे.
आणि पापलेट.
आणि सुमित साठी आणलेली खास मी वाव machii.
ही बघू शकता वावीचे बोट्या, तुकडे तुकडे करून आणलेले आहेत वावीचे.
आज मी तुम्हाला दाखवते वाव मच्छीचा रस्सा आगरी स्टाईल मध्ये. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य. हा आहे आमचा स्पेशल सिक्रेट गरम मसाला आहे. हा मसाला आहे, हळद, धना पावडर आणि मीठ आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि तेल लागणार आहे, टमाटर, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कोकोनटची पावडर. बाबा पहिल्यांदा टाकलाय आपला तेल टाकून घ्यायचं आहे याच्यासाठी. आलं लसूण पेस्ट आहे, 2 चम्मच टाकलेले आहे. टाकून घ्यायचे हळद, गरम मसाला, मिरची पावडर, फ्राय करून घ्यायचं याला असा.
आपल्याला किती रस्सा पाहिजे त्याच्यानुसार आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे. टाकायचं याच्यात मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हा खोबरा मी भाजून बारीक वाटण करून घेतलेला आहे याचा, हे आपल्याला याच्यात ऍड करायचं आहे. ते नंतर 5 मिनिटांनी अर्धा शिजल्यावरती. आणि एक टमाटा बारीक करून घेतलेला तो आपण नंतर टाकणार आहे अर्धा शिजल्यावरती, लगेच नाही टाकायचा आपल्याला, थोडा अर्धा शिजल्यावरती टाकायचा आहे. अर्धा झाल्यावरती शिजून मग आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे टमाटर. आणि खोबऱ्याचं वाटण, आणि थोडी कोथिंबीर. नंतर याच्यात टाकायचं आहे लिंबू, 2 लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आपली डिश रेडी झालेली आहे. आपल्याला याच्यात काढून घ्यायचं आहे. मच्छी पटकन शिजते, त्याला जास्त वेळ लागत नाही. आपल्याला किती रस्सा जाड पातळ पाहिजे ते आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आपला इथं तयार झालेला, आपल्या आवडीनुसार आपल्याला रस्सा ठेवायचा आहे, किती जाड पातळ पाहिजे असेल तसा. तर मला एवढा पातळ आवडते तर मग मी एवढा ठेवलेला आहे. तर आपली रेडी झालेली आहे, तर आपण हिला काढून घेऊ डिशमध्ये. असं आपला रस्सा आता तयार झालेला आहे, तर तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते कसा दिसतो. Yummy yummy.
भाताबरोबर नाही तर भाकरी बरोबर खाऊ शकता. वरून टाका थोडी कोथिंबीर, जरा सजवून द्या म्हणजे छान वाटतं. जरा असं बनवून घाला लोक खायला घरच्यांना, म्हणजे खुश होतील. कशी वाटली मग तुम्हाला माझ्या आजची रेसिपी? तर तुम्ही घरी एकदा ट्राय करून नक्की बघा. ही मच्छी भाताबरोबर आणि भाकरीबरोबर तांदळाच्या छान लागते. आणि असंच आम्हाला सपोर्ट करा, मग तुम्हाला मी नवीन नवीन रेसिपी बनवून दाखवत जाईन अशाच.
एकदम मस्त झालेली आहे. आणि त्याची रेसिपी नंबर 1 झालेली आहे. वाव, आज तिने वाव बनवलेली आहे, वावचा रस्सा बनवला आहे आणि एकदम टेस्टी झालेला आहे. ती मच्छी बनवण्याची रेसिपी एकदम मस्तच आहे.
आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.